नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र 30वी आणि कथा ऐकणार आहोत. तू वयानं मोठा नाहीस पण मनानं ही कथा ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया कथा. मे महिन्याची सुट्टी संपवून मी पुन्हा दापोलीला गेलो. शाळा व पाऊस दोन्ही सुरू झाले. घरून निघताना मी एक निश्चय करून निघालो होतो. निघताना लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळी मी ठरवलं होतं पुन्हा पालगडला जाताना धाकट्या भावाला नवीन कपडा शिवून न्यायचा, पण पैसे कुठून आणणार? पण माझ्या लक्षात आलं की वडील वरचेवर दापोलीला येतात, त्यावेळी मला आणा दोन आणे खाऊसाठी देतात. मी हे पैसे साठवायचे आणि गणेश चतुर्थीला 3 महिने होते, त्या काळात खाऊच्या पैशातून 1 रुपया 2 आणे जमले होते. गणपतीच्या आधी शिंप्याकडे गेलो आणि जमलेल्या पैशातून भावाच्या मापाचा कोट शिवून घेतला. तो कोट हातात घेतला तेव्हा माझ्या अश्रूंनी त्याचं सिंचन झालं होतं. गणपतीच्या आदल्या दिवशी मी घरी जाण्यास निघालो. पाऊस मी म्हणत होता. साऱ्यांनी सांगितलं पावसाचा जाऊ नकोस, नाल्यांना पूर आले असतील. पण मला भावाला नवीन कोट देण्याची घाई झाली होती. मी ऐकलं नाही, निघालो. भावाला कोट शिवला म्हणून मी आनंदात होतो. चालण्याचे श्रम वाटत नव्हते. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी चालत होतो. नाला दुथडी भरून वाहत होता. मी आईचं नाव घेतलं, कोटाचं बोचकं डोक्यावर घेतलं आणि सावकाश नाला पार केला. घरी पोचायला दिवे लागण झाली. आई, मी बाहेरूनच हाक मारताच धाकटा भाऊ धावत जवळ आला. मला पाहून साऱ्यांनाच आनंद झाला. मी चिंब भिजलो होतो म्हणून आईनं आंघोळीसाठी पाणी तापत ठेवलं. मी आंघोळीला गेलो तेव्हा धाकट्या भावानं सामानाचं गाठोडं सोडलं. त्यात नवा कोट पाहून तो नाचायलाच लागला. मी आंघोळीहून येताच तिनं कोट कोणाचा म्हणून विचारलं. मी म्हणालो, आई, मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे. भाऊंनी खाऊसाठी दिलेले पैसे साठवून त्यातून शिवला. माझं बोलणं ऐकून आईला गहिवर आला. वडिलांनी माझी पाठ थोपटली. आई म्हणाली, श्याम, तू वयानं मोठा नाहीस, पैशानं मोठा नाहीस, शिकून मोठा नाहीस, पण मनानं आजच मोठा झालास हो. बालमित्रांनो, आज या गोष्टीतून तुम्हाला नेमकं काय कळालं बरं? आपण आपल्या लहान बहीण भावांना खूप सांभाळलं पाहिजे, जीवापाड जपलं पाहिजे. त्यांना नेमकं काय पाहिजे हे समजून आपण त्यांना काही देण्यासाठी धडपडलं पाहिजे, प्रसंगी त्यागही करता आला पाहिजे. या ठिकाणी श्यामनं स्वतःला दिलेल्या पैशातून भावासाठी कोट शिवला होता. तुम्ही सुद्धा आपल्या लहान बहीण भावासाठी नक्की काहीतरी कराल. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.